मनपा निवडणूक प्रभाग 14 मधून भाजप उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात. प्रभाग 14 ड प्रगतीताई पाटील यांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद. नागरिकांमध्ये लोकप्रियतेच्या जोरावर जिंकणार निवडणूक. नागपूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने प्रभाग क्रमांक 14 मधून आपले अधिकृत उमेदवार जाहीर केले असून आज त्यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक 14 मधून योगिता तेलंग, माधुरी फुलसुंगे, विनोद कन्हिरे तर प्रभाग 14 ड मधून प्रगतीताई पाटील यांना भाजपकडून अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. प्रभागातील नागरिकांमध्ये उमेदवारांची वाढती लोकप्रियता लक्षात घेता भाजप नेतृत्वाने पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास टाकत उमेदवारी बहाल केली आहे. विशेषतः प्रभाग 14 ड मधील विद्यमान नगरसेविका प्रगतीताई पाटील यांनी मागील कार्यकाळात राबवलेल्या विकास कामांमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून यंदाही त्या मोठ्या आघाडीने निवडून येतील असे चित्र परिसरात पाहायला मिळत आहे. आज प्रचाराच्या अधिकृत सुरुवातीपासूनच प्रभाग 14 मध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. उमेदवारांच्या प्रचार फेरीदरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रत्येक घरातून उमेदवारांचे स्वागत करण्यात येत होते. फुलांचा वर्षाव, शुभेच्छा आणि पाठिंबा देत मतदारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या स्वागतामुळे प्रचाराला मोठी ऊर्जा मिळाल्याचे चित्र दिसून आले. आपल्या प्रभागाचा सर्वांगीण आणि सर्वोत्तम विकास व्हावा यासाठी पुन्हा एकदा प्रगतीताई पाटील यांनाच निवडून द्यावे असा निर्धार जणू प्रभागातील नागरिकांनी केला असल्याचे चित्र आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, मूलभूत सुविधा आणि नागरी समस्या सोडवण्यात त्यांनी केलेल्या कामाची दखल नागरिक घेत असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. विशेष म्हणजे या प्रचारादरम्यान सर्व जाती धर्मांतील नागरिकांनी एकत्र येत उमेदवारांचे मोठ्या आनंदाने स्वागत केले. सामाजिक सलोखा आणि विकासाच्या मुद्द्यांवर आधारित प्रचारामुळे भाजप उमेदवारांना प्रभागात मोठे समर्थन मिळत असल्याचे दिसून येत आहे. येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 मध्ये भाजपची बाजी कायम राहील असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.